रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त दुर्गा मातेचे अत्यंत सुंदर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास नक्की शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. माझ्या अंबाचं सौभाग्य लेण, हळदी कुंकवाच देऊया वाण, हळदी कुंकवाच देऊया वाण. माझ्या अंबाचं सौभाग्य लेण, हळदी कुंकवाच देऊया वाण, हळदी कुंकवाच देऊया वाण. नटून अंबा बसली चाफेवनी ग, नटून अंबा बसली चाफेवनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. माझ्या अंबाला जोगव्याचा मान, पिठा मिठाचा घालूया खण, पिठा मिठाचा घालूया खण. माझ्या अंबाला जोगव्याचा मान, पिठा मिठाचा घालूया खण, पिठा मिठाचा घालूया खण. भरलिया परडी अंबाच्या अंगणी ग, भरलिया परडी अंबाच्या अंगणी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. माझ्या अंबाला ओटीचा मान, साडी चोळीचा देऊया खण, साडी चोळीचा देऊया खण. माझ्या अंबाला ओटीचा मान, साडी चोळीचा देऊया खण, साडी चोळीचा देऊया खण. साचतय रुपड अंबाच मनी ग, साचतय रुपड अंबाच मनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग.
सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग, सुखात ठेव ग अंबा माझा धनी ग. धन्यवाद.